नमस्कार, स्वागत आहे तुमचं pragati easy kitchanमध्ये. आज आपण खुसखुशीत खारी शंकरपाळी कशी बनवायची हे बघणार आहोत आणि अतिशय योग्य प्रमाण सांगणार आहेत. मैदा किती घ्यायचा, पाणी किती घ्यायचं, त्याचप्रमाणे तेल किती टाकायचं हे बघणार आहोत आपण. या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती सांगितलेली आहे. तर बघू शकता की अतिशय कुरकुरीत असे खुसखुशीत असे खारे शंकरपाळी झालेले आहे. तर हे करण्यासाठी चला मग व्हिडिओला सुरुवात करूया आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर येथे मी 2.5 वाटी मैदा घेतलेला आहे आणि मैदा लवकर गाळण्यासाठी काय करायचं, यामध्ये 10चा कॉईन टाकायचा आणि हा मैदा आपल्याला गाळून घ्यायचा आहे. तर मैदा जर लवकर गाळायचा असेल एकदम घाईमध्ये तर ही टेक्निक नक्की तुम्ही यूज करू शकता. या अगोदर मी गोड शंकरपाळीचा व्हिडिओ टाकलेला आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक टाकलेली आहे, तर एकदा तो सुद्धा व्हिडिओ बघून घ्या. एकदम परफेक्ट असे शंकरपाळे कसे बनवायचे, पहिल्याच प्रयत्नात शंकरपाळे बिघडणार नाहीत म्हणून तो व्हिडिओ नक्की बघा. तर इथे मैदा गाळून घेतलेला आहे, 1 चम्मच ओवा टाकलेला आहे, 1 चम्मच जिरं, 1 चम्मच मीठ आणि अर्धा चम्मच हळद आणि अर्धा चम्मचच तिखट. तिखट हळद ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायची असेल टाकू शकता, नाही टाकली तरीही चालेल. यामध्ये मी साधारण 2 चम्मच गरम तेल टाकून घेतलेले आहेत. गरम तेलामुळे शंकरपाळे जे आहेत ते अतिशय खुसखुशीत होणार आहेत, म्हणून यामध्ये शक्यतोवर गरम तेलाचा वापर करा. आणि हे पीठ जे आहेत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे चमच्याच्या साहाय्याने, कारण तेल गरम असतं त्यामुळे हात भाजू शकतो, त्यामुळे चमच्याच्या साहाय्याने किंवा सराट्याच्या साहाय्याने तुम्ही हे मिक्स करून घेऊ शकता. यामध्ये आपल्याला पाणी जास्त टाकायचं नाही आहे. साधारण आपल्याला अडीच कप मैद्यासाठी 1 कप कमीच पाणी लागणार आहे. तर हा जो गोळा आहे हा आपल्याला एकदम सैलसर भिजवायचा नाही आहे आणि मीडियम भिजवून घ्यायचं आहे. या पद्धतीने थोडं तेल टाकायचं आणि परत याची छान मालिश करून घ्यायची आहे, म्हणजे सॉफ्ट करून घ्यायचा आहे हा थोडा. तर 10 मिनिट रेस्ट करायला ठेवायचा. 10 मिनिट झाल्यानंतर आपल्याला ज्याप्रमाणे आपण चपाती लाटतो त्याप्रमाणे लाटून घ्यायचा. तर पोळपाटाला चिकटणार नाही त्यासाठी तेल लावून घ्यायचं आणि नंतर लाटून घ्यायचं. तर लाटल्यानंतर बघू शकता आपण चपाती एकदम पातळ लाटतो. तर हे म्हणजे शंकरपाळ्यासाठी जे आपण पाती लाटणार आहोत ती थोडी जाडी लाटायची, जास्तही नाही आणि कमीही नाही, म्हणजे मीडियम लाटायची. आणि या पद्धतीने आपल्याला ते खारे शंकरपाळे पाडून घ्यायचे आहे. तर तुम्ही इथे मी शंकरपाळ्याच्या कटरनीही करून घेतलेलं आहे, काप करून घेतलेले आहे. चाकूनी करू शकता किंवा पिझ्झा कटर असेल त्याने सुद्धा करू शकता. तर पटपट हे होऊन जातं आणि आपल्याला एका प्लेटमध्ये हे शंकरपाळे जे आहेत खारे काढून घ्यायचे आहेत. एका ताटामध्ये शंकरपाळे काढून घ्यायचे आहेत. आणि तळताना काय काळजी घ्यायची हे सुद्धा समोर सांगितलेलं आहे. आणि ती जर काळजी घेतली तुम्ही तळताना तर नक्कीच शंकरपाळे खुसखुशीत होणार आणि छान होणार. तर तेल गरम झाल्यानंतर गॅसचा फ्लेम लो करायचा आणि नंतर यामध्ये शंकरपाळे टाकून घ्यायचे आहेत आपल्याला आणि साधारण 4 ते 5 मिनिट आपल्याला लो फ्लेमला अगदी फ्राय करून घ्यायचे आहे. तर फ्राय आपल्याला इतपत करायचे आहे, थोडा कलर चेंज झाला की लगेच आपल्याला काढून घ्यायचं आहे, कारण नंतर जेव्हा आपण हे शंकरपाळे प्लेटमध्ये काढतो तेव्हा काय होतं की नंतरही त्याची प्रोसेस सुरू असते. तर नंतर काही वेळानं बराच म्हणजे कलर चेंज होऊन जातं, त्यामुळे एकदम जास्तच लालसर अशा प्रकारे काढू नका. यामध्ये मी हळद टाकलेली आहे म्हणून या पद्धतीने असे दिसत आहे. जर तुम्ही हळद नसेल टाकली तर थोडेसे पांढुरके असतात तेव्हाच काढून घ्यायचे, म्हणजे करपणार नाही. तर रेसिपी आवडल्यास pragati easy kitchan चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, like करा, शेअर करा आणि रोज नवनवीन रेसिपीज असतात तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Thank you.